मैदाना या ठिकाणी संभाळती संघटना यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी मांडले जातात या ठिकाणी कारण एक आणि शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न करून दाखवलं पाच वाजता म्हणजे पाच वाजता बरोबर या मैदानाचा फायनलचा फेरा या ठिकाणी पळवून आला आणि फायनलचा फेरा या ठिकाणी संपन्न झाला खरोखर शिस्त या ठिकाणी या मैदानाला पाहायला मिळाली कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी या मैदानाला गालबोट लागलेलं नाही असं एक चांगलं आणि रामोवंत मैदा। मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातला फायनलचा निकाल इथं आता घोषित केला जातोय श्री सिद्धनाथ यात्रा मायनी सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि जंगी मैदान माननीय श्री सुरेंद्रनाथा गुदगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं आजचं हे मैदान आणि या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला सातव्या नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक कर चार वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न मोर्या प्रसन्न शिवण्या धीरसेठ खुले अध्यक्ष अभिमन्य खैरे जालना या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सेमी सात मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता सुंदर अशा दोन गाड्या पळल्या होत्या अलीकडे गाड्या पळले होते कनेर केडकरांचा माणिक आणि रासिकरांचा रंगा आणि पलीकडे पाहिलं होते अमरापूरकरांचा हरण्या आणि विटेकरांचा जिवा त्या दोन्ही बैलगाडी मालकामध्ये या ठिकाणी संगणमत झाला आणि सुंदर अशी गाडी पावली सोरा बुधावले कनेर केडकरांचा माणिक आणि विटेकरांचा जिवा ते आजच्या मैदानी या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले युद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मायनेकरांच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कुमारी आयशा यंदेशेठ पाटील नेवरी मुंबई किसान शेठ शिंदे मोराणे माहिणी या गाडीचा <laughs> सहावा क्रमांक सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक दोन वरती कुमारी आयशा यंडे शेठ पाटील मुंबई नेवरी प्रणव किसान शिंदे मोराणे माहिणी यांच्या नावावरती या ठिकाणी नशीबाजमावलं उजळा पाला येते नाराज अप्तरस किवळे हवेले मराठा कसे गरुड ग्रुप चिंचवड यांचा या ठिकाणी शंकर आणि त्याच्या जोडला या ठिकाणी फलटणकरांची नवीन खरेदी प्रवीण प्रेण मिस्त्री सोनिया ग्रुप पांडे आणि पलटन गाडी ज्यांची नवीन खरेदी शंभू ते आजच्या मैदानी सहा नंबरचे मानकरी ठरले पाचव्या क्रमांकाचा मान भटकावला पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर धरली गाडी प्रसन्न प्रसन मोह शेठुमासगाव शंभू माधव प्रसन्न पृथ्वीबाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा पाचवा आला सुंदर असे गाडी पाले तास क्रमांक सात वरती नाथसाहेब प्रसन्न मोहशेठ सुसगाव शंभू माध्यम प्रसंग पुत कुटवड फुरसुंगी पुणे यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब डावीला या ठिकाणी चव्हाण फौजी बुलडाणा एक्सप्रेस बाबा पाळाला आणि त्यांचा उजीला पाहला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबारकल फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाळाला सुंदर गाडी पाहली बाब्या सर्जाची गाडी सुंदर गाड्यांनी छोट्या डाव कोराई करणे ती आजच्या मैदानात या ठिकाणी पाच नंबरचे चे ठरले चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला चार नंबरचे मानकर आज क्रमांक सहा वर लावलेली गाडी कुमारी ज्ञानेश्वर विनायक शिंदे माहिणी ही या गाडीचा क्रमांकाला सुंदर सी गाडी पाहली कुमारी ज्ञानेश्वर विनायक शिंदे माहिणी यांच्या या ठिकाणी न... नावावरती नशीब बाजमावलं रोजीला पाहला शिरज वस्तीकरांचा गलास आणि त्यांच्याकडून नावीला पहा अमळशेठ डायगुडे सत्यातो सत्यातोर गुरसाळे आणि विजयमधे नातेपुते यांचा या ठिकाणी देवा पहाला सुंदर सी गाडी पाहली गलास आणि देवाची गाडी सुंदर गाडी आणि दिलीप डायव्हरणी त्याच्या मैदानी या ठिकाणी चार नंबर चे मानकरी ठरले तीन नंबरचा मानकरी ठरला तुझ्या क्रमांकाचा मान भटकवला त्याच क्रमांक एक वर धावलेली गाडी साईशा इंड्रेबाजे चोराणे अक्षय पेलवान चोराणे या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर असे गाडी पाहले तिन्ही फेरा या ठिकाणी गाडी उजला करायला पाहले उजला पाला अमरसर जगताप कारुंडे जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या आणि त्यांच्या दुला गोळीला पारा साई पक्ष सुंदर अशी गाडी चिक्या आणि पक्षाची गाडी सुंदर गाड्यांनी मोरा ड्रायव्हर आंबेगावकर आणि ते आजच्या मैदान या ठिकाणी तीन नंबरचे चे मानकरी ठेवले दोन गाड्यामध्ये सुंदर असे लढत झाली त्या लढतीमध्ये दोन नंबरचा मानकरी ठरला द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाटेगाव खोडोली या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहली यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पाळाला आणि त्यांच्याजोला अक्षय शिवाजी मोरे गोडेली सातारा सातारा राजधानी एक्सप्रेस बलमा पहाला सुंदर अशी गाडी पाहली आणि बलमाची गाडी सुंदर गाड्यांनी प्रचंडावर चिंचनर करणे त्याच्या मैदानी या ठिकाणी दोन नंबरचे चे ठरले आणि ला एक नंबर चा चा ला। गारी जोलस या मैदानातला एक नंबरचा मानकरी शुद्धनाथ यात्रेनिमित्त अजित केलेला मायणेकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला ताज क्रमांक पाच वर धावलेली गाडी ही आमच्या ज्वलस म्हैसूर बाबूशेठ माने घरणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाडे डावला पाहाला एमजे आमच्या मैसूर म्हैसूर बाबू शेठ माने घरणे आणि बाळासाहेब माने घरणे यांचा या ठिकाणी हिंद केसरी दावेदार राजा पहाला आणि त्याच्याजुला या ठिकाणी उजूला पाहला कमलबाई मुलानी पांगरी तलेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी देवा पाळला सुंदरची गाडी पाहिली राजानी देवाची गाडी सुंदर गाडी आणली किशोर रायगड या ठिकाणी एक नंबरचे मानकरी ठरले विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ व सिद्धनाथ यात्रा खेळणी व माननीय श्री सुरेंद्रनाथ गुदगे साहेब यांच्या मार्गदर्शकाली या ठिकाणी संपन्न झालेल्या मैदानामध्ये उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा उरली त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद Yeah!